नगरपालिका शाळेत चोरी, नगरपरिषद प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. नगरपरिषद शाळेमध्ये अतिशय घाणीचे साम्राज्य व शाळेमध्ये होत असलेल्या वारंवार चोऱ्यांची शृंखला, नगरपालिका प्रशासनाचे त्यावर होत असलेले दुर्लक्ष, नगरपरिषद प्रशासन प्रशासकीय अधिकारी अतिशय सुस्त अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जागोजागी वाढते घाणीचे साम्राज्य, मूर्तिजापूर नगरपरिषद शाळेला आवार भिंत, वॉल कंपाऊंडची अतिशय दुर्दैवी अवस्था, तसेच शाळेच्या मोठमोठ्या इमारती, स्वच्छतागृहे खंडर अवस्थेमध्ये, यावर नगर परिषद प्रशासनाकडून अतिदक्षता घेऊन कार्य होणे आवश्यक आहे. या संदर्भात माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी संबंधित डिपार्टमेंटची व नगर परिषद प्रशासनाची वारंवार पत्रव्यवहार करून या समस्येकडे लक्ष वेधले आहे. या ठिकाणी शाळेची सुरक्षा संदर्भात कायमस्वरूपी चौकीदाराचे क्वार्टर व चौकीदार संपूर्ण परिसराला आवार भिंती असणे आवश्यक आहे. शाळेची आवार भिंत मोडकळीस निघाल्याने याचा गैरफायदा काही समाजकंटक घेत आहे व शाळेच्या परिसरामध्ये येऊन रात्रभर रात्री व्यसन, गांजा व इतर आंबट व्यसन करतानाचे शाळा परिसरामध्ये पाहणी केली असता पाहायला मिळाले आहे. याला आळा घालण्यासाठी नगरपरिषद प्रशासन अक्षम्य दुर्लक्ष व कमकुवत असल्याचे पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी 27 जानेवारी रोजी राजीव गांधी आणि इंदिरा गांधी या दोन्ही शाळेत पिण्याच्या पाण्याच्या 2 बोरच्या मशीन चोरून नेल्या आहेत. ही घटना फक्त नगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे व अतिशय सुस्त ढेपाळलेल्या कारभारामुळे घडत आहे. प्रशासकीय स्तरावर जागेची पाहणी करून कोणत्याच प्रकारचा कारभार नगरपालिका प्रशासन करत नसल्याचं वारंवार निदर्शनास येत असून यावर वरिष्ठांनी आता लक्ष देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन येथे माजी नगराध्यक्ष श्री द्वारका प्रसाद दुबे व माजी उपनगराध्यक्ष सुनील महादेवराव पवार यांनी केले आहे.
आज इथं सकाळी जशी ही चोरीची घटना समजली, द्वारका भैया दुबे यांची संपूर्ण नगरपालिका शाळेवर जी एका डोळ्याने जी लक्ष असते, त्यामध्ये वारंवार त्यांच्या तक्रारी आम्ही व्हॉट्सअपवर आणि प्रशासन स्तरावर जे डॉक्युमेंट्स पोचवल्या जातात त्यामध्ये त्यांनी जे कोणते आजपर्यंत इथं तक्रारी मांडल्या त्या तक्रारी नसून त्या इथल्या गरजा आहे आणि त्या गरजा त्या रीतसर कागदानी शासनापर्यंत पोहोचूनसुद्धा आज नगरपालिकेची बॉडी बरखास्त झाल्यावर प्रशासन स्तरावर मुख्याधिकारी प्रशासक म्हणून आज इथे सौ टवलारे मॅडम ह्या इथं कार्यरत आहे. पण मला असं पाहायला नेहमीच मिळालेलं आहे की प्रशासन स्तरावरून आणि नगरपालिका शिक्षण विभागाकडून कोणत्याही प्रकारची इथं दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
स्वच्छतेमध्ये अगर पाहिलं तर जिथं गोरगरीब विद्यार्थी इथं शिकायला येतात तर त्यांनी अतिशय घाणीच्या साम्राज्यामध्ये इथं शिक्षण घ्यावं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मूर्तिजापूर शहरामध्ये हा मोठ्या प्रमाणात हा निधी इथे उपलब्ध होत आहे, परंतु प्रशासनाचं काम आहे की आपण येणाऱ्या निधीला, येणाऱ्या लोकप्रतिनिधीला कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करावं. आणि आज नक्कीच शिक्षण ही इतकी अत्यावश्यक गरज बनलेली आहे आणि गोरगरीब जनतेतून जे या शिक्षण घेण्यासाठी ज्यांना इथं मोठ्या शाळेला, प्रायव्हेट शाळेला मोठे फी देता येत नाही, अशा विद्यार्थ्यांना इथं शिक्षण देण्यासाठी जे प्रवृत्त करण्याकरिता जे चांगल्या इमारती, सुसज्ज इमारती, स्वच्छ परिसर देण्याचं काम नगरपालिका प्रशासनानं इथं करायला पाहिजे होतं, ते काम कोणत्याही प्रकारचं इथं पाहायला मिळत नाही आहे. शेवटी ज्या प्राथमिक सुविधा विद्यार्थ्यांना इथं आवश्यक असतात की पाणीसुद्धा इथं पिण्यासाठी जी मशीनं टाकलेल्या आहे इथून चोरी करून घेऊन चाललेले आहे. इथं कोणत्याच प्रकारचा चौकीदार नाही, इथं कोणत्याच प्रकारचं लक्ष देणं नाही. नोकरी करताना शिक्षक आपली ड्युटी बरोबर बजावतात, टायमावर येणे टायमावर जाणे हा भाग ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर संध्याकाळचे 6पासून तर सकाळी 6पर्यंतचा जो वेळ आहे यामध्ये चोर आपला हात दाखवून जातात. तर आज इथे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि यापूर्वी इथं पुन्हा एक बोर मशीन अशीच चोरी गेलेली आहे. वारंवार या घटना घडत असून सुद्धा नगरपालिका प्रशासन याच्यावर कोणतीही दखल घेत नाही आहे. मी यावेळेस या माझ्या मुलाखतीमध्ये हे नक्कीच सांगणार की मी याच्यानंतर मुख्याधिकारी यांच्याशी हा प्रश्न नक्कीच करणार की मॅडम, आपण फक्त कॅबिनमध्ये येऊन बसणे आणि कॅबिनमधूनच वापस जाणे हेच आपला प्रशासकीय कारभार चालू आहे का? मूर्तिजापूरमध्ये जिथं कुठं ज्या कोणत्या तक्रारी येतात तिथं आपण का बरं दखल घेतल्या जात नाही आणि दखल घेतल्यावर त्याच्यावर कारवाई का केल्या जात नाही? आता आम्ही 2 मिनिटांनंतर तुम्हाला इथला प्रशासनातलं या शाळेमधील जो ग्राउंड आहे त्याच्यातला तुम्हाला मी इथला जागा दाखवून देणार की अतिशय घाणीचं साम्राज्य, चोऱ्या, काच फोडणे, नवीन इमारती बांधल्या गेल्या त्याच्यातही काहीतरी अतिशय दुर्लभ भाग जे भैयांनी सांगितला की रात्री तर अवैध प्रकार चालतात ते बंद व्हावे याकरिता इथं काहीतरी नियोजन केलं पाहिजे. येणारा निधी हा सार्थ लागला पाहिजे असं माझ्याकडून कळकळीनं विनंती आहे.
राजीव गांधी, इंदिरा गांधी दोनों स्कूल के मशीनें चोरी गए. आज हम 2-3 साल से बोल रहे हैं कि ये कंपाउंड बहुत ज़रूरी है, आवश्यक है. फक्त नगर पालिका का फोकस चालू है पूरे गांव में कि हम ये कर रहे हैं, वो कर रहे हैं, इतना विकास कर रहे हैं. अब ये बच्चों का मंदिर है, ये शिक्षण का, वहाँ जानबूझ के काम नहीं कर रहे. मेरे को तो पूरा ये लग रहा कि नगर पालिका का एक ही उद्देश्य है कि नगर पालिका के स्कूल कितनी जल्दी से जल्दी बंद होए, उसके लिए ये काम कर रहे हैं. अधिकारी को बोले तो हाँ करते, पदाधिकारी का भी कोई ख्याल नहीं है मूर्तिजापुर के. जबकि जो मूर्तिजापुर का भविष्य है, यहाँ से जो विद्यार्थी आगे गए उनने मूर्तिजापुर का भविष्य बनाया. आज वही हमारी जो बिल्डिंग है, ये जगह जो नगर पालिका की स्कूल की, उस पर जानबूझ के दुर्लक्ष्य कर रहे हैं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.